किलोंच्या आसपास आहे. फक्त बजरंग आंबाच नाही तर त्यांची संपूर्ण आमराई पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरली आहे. इथल्या एकाच झाडावर 21 प्रकारचे वेगवेगळे आंबे येतात. बालाघाटच्या डोंगर रांगेत दिलीप बजगुडे यांची वडिलोपार्जित शेती होती. दुष्काळामुळे त्यांनी शेतात नवं पीक घेण्याचा विचार केला. सरकारनं फळबाग लागवडीसाठी अनुदान द्यायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी आमराई उभारण्याचा निर्णय घेतला. आंब्यांची माहिती घेण्यासाठी बजगुडे गेली 22 वर्ष वेगवेगळ्या राज्यात आणि विद्यापीठात जाऊन आले. त्यांनी आंब्यांची कलमं आपल्या शेतात आणून लावली. निरक्षर असलेल्या दिलीपरावांनी आंब्याच्या वेगवेगळ्या जातींचा शोध लावला. बजगुडे यांच्या शेतात 12 महिने आंबे खायला मिळतात. आंब्याच्या तब्बल 30 वाणांची विविधता जपत त्यांनी 30 एकरावर आपली आमराई फुलवली आहे. या वाणांची रोपवाटिका तयार केली असून त्यातून ते उत्पन्न मिळवत आहेत. कोरडवाहू जमिनीत प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करत इतरांसमोर आदर्श निर्माण करणारे दिलीप बजगुडे ठरले न्यूज 18 लोकमतचे कृषीरत्न.
जोरदार टाळ्या आपण लातूरचे स्वागत करूया. बीड जिल्ह्यातले दुष्काळी बीड जिल्ह्यात एका झाडावर आंब्याच्या विविध जाती पिकवणारे दिलीप बजगुडे यांचं.
उठा तात्या.
दिलीप बजगुडे यांना मी विनंती करेल की आपण व्यासपीठावरती यायचं. आपले पहिले पुरस्कारार्थी बीड जिल्ह्यातले दिलीप बजगुडे, श्रीवसू दिलीप बजगुडे ज्यांनी खरं तर मी जसं म्हणालो शेती राखायची असते, कसायची असते आणि त्या वेगवेगळे प्रयोग करायचे असतात.
जा.
तसाच वेगळा प्रयोग जो आहे तो दिलीप बजगुडे यांनी केला. आणि कृषी मंत्र्यांना अर्थात हे पुरस्कारार्थी या अर्थाने जवळचे आहेत की त्यांच्या मतदारसंघातले हे प्रगतिशील शेतकरी आहेत. म्हणून त्यांच्या कार्याबद्दलची एरवी बघत असताना त्यांच्या चेहऱ्यावरती विशेष स्मितहास्य होतं. जोरदार टाळ्या वाजवूया श्रीवसौ बजगुडे यांचं. मी विनंती करेन बजगुडे दाम्पत्याला की आपण समोर स्थानापन्न व्हायचं. बरं, आपण त्यांचं मनोगत थोडक्यात जाणून घेऊया.
हॅलो. हां, ह्याचं अभिनंदन तुमचं.
Thank you.
आज तुम्हाला हा सन्मान मिळतोय, तुमच्या जिल्ह्यातल्या कृषी मंत्र्यांकडून मिळतोय, पण आज तुमची चित्रफीत पाहिल्यानंतर सगळ्यांना असं लक्षात येतंय किंवा प्रश्नही पडतोय की हे शहाळ्या एवढा आंबा तुम्ही निर्माण कसा केला?
हा निर्माण केला म्हणजे काही आपण काही विद्यापीठ नाही, काही नाही, पण शोधित असताना मला वाटायचं की आपल्या बागेत हा आंबा का नसावा, म्हणून तो बागेतच तयार झाला. त्याचं वजन 2 ते 3 किलोपर्यंत वजन भरतं.
तुम्ही काही आंब्यांवर संशोधन केले?
नाही, संशोधन काय केलं नाही, तो गावरान आहे आणि त्याचं खूप जतन केलं.
हां,
खूप पूर्वीचा आंबा आहे तो.
बरं. मला मंत्री महोदयांना विचारायचं आहे की आज अशा प्रकार चे शेतकरी आहेत जे सातत्याने वेगवेगळे प्रयोग करतायत आणि साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं चित्र दिसतं की संशोधनाच्यासाठी त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये संधी आणि त्याचबरोबर त्यांना मदत सुद्धा केली जाते. आपल्या बीडमध्ये असे प्रयोग होत आहेत, याचं कौतुक तर तुम्हाला निश्चित असेल, त्यासाठी आपण काय कराल?
आमच्या बीडमध्ये खरं तर अतिशय चांगले वेगवेगळे शेतीचे औद्योगिक, शेतीला लागणाऱ्या यांत्रिकीकरणाचे वेगवेगळे उद्योग आणि नव्यानं इनोव्हेटिव्ह काहीतरी होतं. खरंच बजगुडे साहेबांनी इथे टरबुजा एवढा आंबा या ठिकाणी निर्माण केला आणि करत असताना ते सांगितलं की मी काय कुठलं विद्यापीठ नाही आणि माझ्या शेतात का नसावा या जिद्दीने त्यांनी तो आंबा आपल्या शेतामध्ये पिकवला. म्हणतात ना की देव भेटतो का नाही माहीत नाही, पण प्रयत्न केल्यानंतर देवसुद्धा भेटतो. त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण हा अशा प्रकारचा आंबा बीडमध्ये नितीन बजगुडे साहेबांनी या ठिकाणी निर्माण केलेला आहे. बीडकरांनाच नाही तर महाराष्ट्राला याचा फार मोठा अभिमान आहे.
म्हणजे बीडनं महाराष्ट्राला मोठे नेते दिलेच, पण आता आंबे सुद्धा मोठे द्यायला बीड जिल्ह्यानं सुरुवात केली आहे. खूप शुभेच्छा तुम्हाला न्यूज 18 लोकमतकडून.
श्रीमंत बजगुडे दाम्पत्याला. हा.
शेतकरी जो शेतीत काम करतो, म्हणजे रोज आऊत हाणतो किंवा नांगर चलवतो, दुपारी बैल सोडत असताना तो प्रत्येक शेतकरी सोडत असताना बैलाच्या पाठीवर थाप मारतो आणि थाप मारल्याच्या नंतर बैलाला थोडं रिलॅक्स वाटतं. जे आऊत चलवीत असतील, आऊत कुळव चलवीत असतील त्यांना माहिती आहे, तो बैल थोडा रिलॅक्स होतो, म्हणजे मोकळा होतो. तसं एक IBNनी शेतकऱ्याच्या पाठीवर थाप देऊन शेतकऱ्याचा अभिमान वाढवला आहे असं मला म्हणायचं आहे. तर सर्व शेतकऱ्याच्या वतीनं अभिनंदन, अभिनंदन. IBN लोकमतचं मी अभिनंदन करतो सर्व शेतकऱ्याच्या वतीनं.
नाही,
धन्यवाद, धन्यवाद.
खरंच तुमचं कौतुक आहे, तुम्ही सगळे राबताय म्हणून आज आम्ही सुखाने इथं खातोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि राज्याचे कृषी मंत्री खुद्द तुमचा पुरस्कार तुम्हाला सन्मानित करण्यासाठी, तुमच्या पाठीवर थाप देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे सुद्धा मनापासून आभार. Thank you so much.
पुन्हा एकदा अभिनंदन श्री व सौ बजगुडे दाम्पत्याचं. मी विनंती करेल आपण स्थानापन्न व्हायच्या समोर. दुष्काळी बीड जिल्ह्यात एकाच झाडावर आंब्याच्या विविध जाती पिकवणारे दिलीप बजगुडे, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं अभिनंदन. यानंतर जाणून घेऊयात आपले दुसरे पुरस्कारार्थी.